शिर्डी येथील श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीतर्फे सामाजिक बांधिलकी जपत दरवर्षीप्रमाणे यंदाही दीपावली सणाच्या निमित्तानं सभासदांना भेट देण्यात आली. या भेटवस्तू आणि किराणा वितरणाचा शुभारंभ माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. याप्रसंगी शिर्डी देवस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, प्रशासकीय अधिकारी संदीपकुमार भोसले, संस्थेचे अध्यक्ष विठ्ठल पवार, उपाध्यक्ष पोपट कोते, संचालक मंडळ तसेच कर्मचारी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी उपस्थित कर्मचाऱ्यांशी संवाद साधला, दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या आणि संस्थेच्या सामाजिक उपक्रमाचंही कौतुक केलं. यावेळी त्यांनी विविध स्थानिक आणि राजकीय विषयांवरही थेट भाष्य केलं. ते पुढे म्हणाले की विरोधकांनी गेल्या पंचवीस वर्षांमध्ये विखे पाटील परिवाराच्या विरोधात अनेक प्रयत्न केले, मात्र आमदारपद आजही नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांकडेच आहे. हा बाबांचा निर्णय होता आणि बाबांचा निर्णय म्हणजे अंतिम निर्णय असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. नगराध्यक्षपदाच्या आरक्षणावर बोलताना त्यांनी स्पष्ट सांगितलं की बाबांना सगळं माहिती असतं, ते परिस्थिती पाहून निर्णय घेतात. अध्यक्ष कोण झाला हे गौण आहे, पण शिर्डीचा विकास हा नामदार विखे पाटील हेच करणार यात शंका नाही. याचबरोबर कर्मचारी विषयावर बोलताना ते म्हणाले की पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांचा प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहे. दुर्दैवाने याचिका करणारे आपल्यातीलच काही कर्मचारी आहेत. आपल्याला समजून घ्यायचं आहे की कधी कधी शत्रू बाहेरचा नसतो, तो घरातच असतो. पण मी या कर्मचाऱ्यांसोबत आहे आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करणार आहे असा विश्वास व्यक्त केला. देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्या अलीकडील शिर्डी दौऱ्याचा उल्लेख करताना डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले की देशाचे गृहमंत्री एका दिवशी चार ठिकाणी गाडीतून उतरले, दर्शन घेतलं, सभा घेतल्या, जेवण केलं. ही गोष्ट सगळ्यांच्या नशिबात नसते, ही आमची पुण्याई आहे. जोपर्यंत बाबांचा आशीर्वाद आमच्यावर आहे तोपर्यंत कोणीही आमचं काहीही वाकडं करू शकत नाही. शिर्डीच्या गोरगरीब जनतेनं आम्हाला कधीच सोडलं नाही. आम्ही त्यांना बंगले दिले नाहीत, नोकऱ्या दिल्या नाहीत, पण त्यांनी आमच्यावर अपार विश्वास ठेवला. जोपर्यंत हे लोक आमच्यासोबत आहेत तोपर्यंत नामदार साहेबांना कोणीही हरवू शकणार नाही, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ असल्याचा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला.
मगाशी कमलाकर भाऊंनी सांगितलं की ते माझी वाट पाहत होते की मी चालून येतो की काय. मला माहित नाही की किंवा मलाही माहित नव्हतं की बाबा एवढं माझं ऐकतात. शेवटी शिर्डीमध्ये सेवा करायची संधी कोणाला दिली पाहिजे, मग तो नगराध्यक्ष असो, सीईओ असो, आमदार असो, हे फक्त बाबाच ठरवतात. आणि म्हणून तुम्ही पंचवीस वर्ष अनेक प्रयत्न करून देखील माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबच आमदार राहिले, कारण की तो बाबांचा निर्णय होता. बाबांनी सगळी परिस्थिती पाहून निर्णय घेतला की हे बाकीचे जे जे आहेत, नाही कामाचे सगळेच असतात, काही काम वाढवणारे असतात, काही काम करणारे असतात. बाबांनी सगळीकडे पाहून परिस्थिती पाहून म्हटलं की माननीय नामदार साहेबांनाच या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करून द्यावं.
नगराध्यक्ष पदाचं पण बाबांनी वरतून परिस्थिती पाहिली असेल, खाली काय चाललंय. शेवटी गुप्त बैठका ह्या माझ्यापासून लपवू शकतात, बाबा तर पाहू शकतात. आणि बाबांनी खाली होणाऱ्या गुप्त बैठका आणि त्यामधून होणाऱ्या चर्चेमधून जो काही चमत्कार केला असेल तो बाबांचा निर्णय, आणि बाबांचा निर्णय हा सर्वोपरी आहे. आणि बाबांना हे कळालं असेल की खाली चालणाऱ्या गोष्टी ह्या शिर्डीसाठी योग्य नाही, आणि म्हणून बाबांनी दिलेला कौल हा सर्वोपरी सगळ्यांनी मान्य करावा आणि तो केला पाहिजे. पण एक गोष्ट विश्वासाने सांगतो की अध्यक्ष कोणी जरी झाला तरी शिर्डीचा विकास हा फक्त नामदार साहेबच करणार, या बाबतीत कुठलीही शंका नाही. हे पद येतात जातात. मधल्या कालावधीमध्ये तुम्ही देखील आमचा अध्यक्ष पळून तुमचा अध्यक्ष केला होता, तरी सुद्धा निधी मलाच द्यावा लागला. त्यामुळे खुर्चीवर कोणी जरी बसलं तरी अनुदान हे आम्हीच देतो. त्यामुळे या स्पर्धा जेवढ्या कमी होतील आणि या स्पर्धा विकासात्मक दृष्टिकोनातून नाहीये. मला वाटत नाही की ह्या स्पर्धा ज्या निवडणुकीमध्ये केल्या जातात, पदासाठी केल्या जातात, यामध्ये किती लोक खरंच शिर्डीचा विकास करू इच्छितात, याच्यामध्ये खरंच किती लोकांना शिर्डीचे प्रश्न माहिती आहेत. या स्पर्धा बऱ्यापैकी बऱ्याच वेळेस स्वविकासासाठी असतात. मी बोर्ड पाहिला, आमच्या बापूंनी लावला, मलाही वाईट वाटलं की बापूंची संधी हुकली. मी बापूंनाच तिकीट देणार होतो, पण आता काय पर्याय नाही. काय मला माझ्या मनात बापू होते. काल रात्री माझ्या स्वप्नात ते आले. पुढे नाही नाही ते मी स्पष्टीकरण देणार नाही, छोटे काही मोठे. पण बापू माझ्या मनात होते की बापूला यावेळेस आपण संधी द्यायची. छोटे का मोठे हा चर्चेचा भाग आहे, ते खुलासा आपण कशाला करावा, संभ्रमात असू द्यावं, कारण की जीव तसंही शकत नाही. त्यामुळे मी काही केलेलं नाही. कमलाकर भाऊ आपल्या भाषणामध्ये वारंवार सांगत होते की दादा तुम्ही केलं, तर मी काही केलेलं नाही. व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये शूटिंगच्या माध्यमातून संपूर्ण अहिल्या जिल्हा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकच एस सी निघाला, ते आपल्या शिर्डीत निघालं. त्याला काय आपण दोष देऊ शकत नाही. ती घटना घडायची होती, घडली. ओपन जरी आला असतं तरी काय स्वागत आहे. मी कधी जातीपातीमध्ये विश्वास ठेवत नाही. माझा ठाम विश्वास आहे की जो कोणी अध्यक्ष होईल तो स्वच्छ चरित्राचा असणार, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा नसणार आणि सुशिक्षित असणार, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. कारण की अनेक सकारात्मक निर्णय आपण घेतलेत आणि त्या निर्णयामध्ये ठाम भूमिका एवढीच आहे की यापुढे कुठल्याही गुन्हेगार पार्श्वभूमीच्या माणसाला आपल्या संघटनेमध्ये पद दिलं जाणार नाही. या निर्णय आपण घेतला आणि त्या निर्णयाला ठाम राहूनच पुढे शिर्डीचा विकास होणार. यामध्ये जेवढे लोक इच्छुक असतील त्यांनी सगळ्यांनी आपलं आपलं नशीब आजमावलं आजमावलं पाहिजे. उमेदवारी काय मी एकटी दिली म्हणजेच निवडून येईल असं काही नाही. जनता जनार्दन मोठी असते. आम्ही कधी आम्हाला स्वतःला मोठं समजलं नाही. सगळ्यांनी नशीब आजमावा, दहा लोक उभे राहावं, परत तो निर्णय बाबाच घेतील की बाबांची सेवा कोण करणार. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळेजण या शिर्डीच्या विकासामध्ये एक संघ राहू. शिर्डीचे प्रश्न मोठे आहेत. आज पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांचे आमचे कर्मचारी बांधव इथं आलेले आहेत. अनेक वर्षाच्या प्रयत्नातून देखील हा प्रश्न सुटत नाहीये, तर दुर्दैव आणि दुःख सगळ्यात जास्त मला आहे, कारण की माझा आणि त्यांचा काही वैर नाही. उलट माननीय मुख्यमंत्री महोदयांनी राज्य शासनाने नेमलेली प्रशासकीय समिती देखील माननीय उच्च न्यायालयाने त्या ठिकाणी हे कसं नियमात नाही किंबहुना या ठिकाणी याचिका मागं घेण्यात यावी अशी सर्वोच्च न्यायालयाने की माननीय उच्च न्यायालयाने सूचना केल्यानंतर संस्थांनी ती परत दाखल केलेली याचिका मागे घेतली. आपला प्रयत्न होता की पालकमंत्री अध्यक्ष झाल्यानंतर हा प्रश्न जास्त जलदगतीने सुटेल आणि आपला प्रयत्न प्रत्येक वेळेस शिर्डीचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे. पण आता बाबांना जेव्हा मान्य असेल त्या गोष्टी बाबांच्या हातात आहेत. मी पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी आज या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनाही विनंती करेल की आपण सतरा किंवा अठरा तारखेला याच्या संदर्भात कुठेतरी वस्तीवर जेवणासहित मीटिंग ठेवू. पण हे पण सत्य आहेच की तुमच्या विरुद्ध याचिका करणारे तुमच्यामधलेच कर्मचारी आहेत, कोणी बाहेरून तर आलेलं नाही, शिर्डीचेच आहेत, परिसरातलेच आहेत. ज्यांनी याचिका केली त्यांनी ते याचिका मागे घेतली तर दोन दिवसामध्ये हा निकाल लागू शकतो. कधी कधी आपल्याला आपला शत्रू शोधायची आवश्यकता नाही, शत्रू घरामध्येच असतो आणि तीच परिस्थिती आज या पाचशे अठ्ठ्याण्णव बद्दल करते. शत्रू शोधायची आवश्यकताच नाही, तुमच्या घरामध्येच तुमचे शत्रू आहे आणि या सगळ्यांसोबत लढायला एकटा सुजय विखे पुरून उरू शकत नाही. माझी भावना प्रामाणिक आहे, मला ते काम करायचं आहे. आपण सगळ्या प्रकारे प्रयत्न करून थकलो म्हणणार नाही, पण हा प्रयत्न केल्यानंतर मला विश्वास आहे की शिवपुराण कथा झाल्यानंतर महाकाल ही इच्छा तुमची पूर्ण करेल, एवढंच मी या ठिकाणी सांगू शकतो. कारण की शिवपुराण कथेचं नुसतं आयोजन केलं तर चिठ्ठ्या अशा निघाल्या. कथा झाल्यानंतर काय काय होईल याचं सांगता येत नाही. अनेक चमत्कार होते. शेवटी महाकालाच्या चमत्कारापुढे मनुष्य काय टिकणार. पण मला आनंद होतो की या सगळ्या गोष्टी एवढ्या भव्य होतात. कालही आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी कशी घाडीलकर साहेब आम्ही चर्चा केली की एक व्यक्ती ज्या देशाचं नेतृत्व करत आहे त्या व्यक्तीच्या दौऱ्यामध्ये चार चार ठिकाणी त्यांनी गाडीतून उतरावं, प्रत्येक कार्यक्रमाला भेट द्यावी. म्हणजे एवढा दौरा तर कधी मुख्यमंत्र्यांचा सुद्धा आमच्या नशिबाला नव्हता. फक्त सभा असायची की आले सभा केले गेले. इथं मुक्कामाला येणं, बाबांचं दर्शन करणं, कारखान्यावर येणं, पुतळ्याचं अनावरण करणं, परत सभा घेणं आणि परत घरी जेवण करणं हे सगळ्यांच्या नशिबात नाही. याला पुण्याई लागते. आणि मी या गोष्टीमध्ये विश्वास ठेवतो की जर तुम्ही कोणाचं वाईट केलेलं नाही तर तुमचं कोणीच वाईट करणार नाही. ही भूमिका घेऊन आपण पुढे चाललेलो आहोत. आमच्यावर अनेक वेळेस संकट आले, संकट आणण्याचा प्रयत्न केला गेला, पण बाबा आमच्या पाठीमागे खंबीरपणे बाबांचा आशीर्वाद आहे आणि बाबांचा जोपर्यंत आशीर्वाद आहे तोपर्यंत आमचं कोणीही काही वाकडं करू शकत नाही. त्यामुळे आम्ही देखील आनंदाने आणि निवांतपणे जगतो. जसं कमलाकर भाऊंबरोबर त्यांनी आपलं राजकीय जीवन सुरू केलं, अनेक वेळेस धक्के खाऊन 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 मग ते आज कुठेतरी चेअरमन झाले. तर नुसतं धक्के खाताना चेअरमन होऊ शकत नाही कमलाकर भाऊ. त्याला अनेक गुरुमंत्र असतात. तो गुरुमंत्र जर तुम्ही घेतला तर तुम्ही देखील यदा कदाचित तुम्ही योग्य गुरुमंत्र घेतला तर विश्वस्त मंडळामध्ये तुमचं पण नाव येऊ शकतं. पण तो गुरुमंत्र घेणं आवश्यक आहे आणि गुरुमंत्र घेऊन त्याचं पालन पण झालं पाहिजे. गडबड जर झाली तर मग काही होऊ शकणार नाही. त्यामुळं तुम्ही विठ्ठलराव कुठे ते गुरुमंत्र घ्या, विठ्ठलराव त्यांना वेळ द्या. तुम्ही
तुम्हालाच गुरु करायचं ठरलेलं आहे आता. त्यांनी जसं तुम्हाला गुरु केलं तसं मला गुरु करा.
काय विठ्ठलनी मला गुरु केलेलं नाही, विठ्ठलनी मला मित्र म्हणून वागणूक दिली, मान सन्मान दिला. आम्हाला हे पहा, आम्हाला ना आमच्या विरोधकांकडून पैशाची अपेक्षा आहे ना आमच्या कार्यकर्त्यांकडून पैशाची अपेक्षा आहे. आम्हाला बाबांनी एवढं दिलं की आम्हाला कमीत कमी पैशाची गरज कोणाकडून पडली नाही. आमचा आणि माझा जाऊ द्या, मी तर कधी मान सन्मानाचा अपेक्षा पण धरत नाही. माझ्या वडिलांचा मान सन्मान ठेवा, सगळे गुरुमंत्र कामी लागतील आणि आपोआप सगळ्यांचे नंबर लागत जातील. राजकारणामध्ये मान सन्मान हा ठेवला गेला पाहिजे, तो विरोधक असू कोणी असू, खालच्या पातळीवर टीका करणं. आणि हे माझ्या सगळ्या शिर्डीकरांच्या वेगळ्या वेगळ्या पक्षाच्या नेत्यांना आव्हान आहे की जे तुम्ही पाठीमागं बोलता तेच पुढे बोला. ज्या दिवशी तुम्ही हे गुरुमंत्र पाळाल तुमच्या सगळ्यांच्या विश्वस्त मंडळाला नाव लागतील, हा माझा शब्द आहे. पण पाठीमागे एक बोलायचं, पुढे दिसल्यावर एक बोलायचं, हे बंद झालं पाहिजे. कारण की तुम्ही ज्यांच्याकडे बोलतात तेच रात्री आमच्याकडे येऊन सांगतात तुमच्याबद्दल बोलू राहिले.
गुप्त चर्चा ही एक ज्याला म्हणतो भास आहे शिर्डीमधलं. गुप्त तराबो काहीच नाहीये, गुप्त काहीच राहू शकत. तुम्ही दोन लोक बसले संध्याकाळी रात्री, तुम्हाला वाटतं आमच्या दोघांची चर्चा गुप्त राहील. दुसऱ्या दिवशी सकाळी शुद्धीर आल्यावर पहिला तो फोन लावतो दोघांपैकी एक, की काल रात्री जास्त झाली होती, बोलून गेलो, मनावर धरू नका. कारण की त्यालाही माहिती आहे की समोर तर त्याच्याबरोबर बसलो, तो सांगायच्या अगोदर मी सांगून मोकळं झालो म्हणजे मी सुरक्षित राहणार. एवढं तर आपण आपलं वलय कमवलंय की त्या धास्तीमध्ये का व्हायना माणूस सकाळी शुद्धीवर येऊन योग्य ते खरं बोलून जातो, कारण की त्याला माहिती आहे. म्हणून संध्याकाळी बसणाऱ्यांमध्ये जोपर्यंत एकामेकावर विश्वास नसेल तोपर्यंत काहीच काही होऊ शकत नाही. तर माझं एवढंच मत आहे की विरोध असेल तर विरोध करा, प्रेम असेल तर प्रेम करा. लोकतांत्रिक प्रक्रिया आहे, सगळेच माझे असले पाहिजे असंही काही नाही. सगळे विरोधात गेले, शेवटी बाबांच्या आशीर्वादाने प्रत्येकाची आर्थिक सुबत्ता आहे. प्रत्येकाला वाटतं मी अध्यक्ष झालं पाहिजे, प्रत्येकाला वाटतं मी नगरसेवक झालं पाहिजे, झालं पाहिजे. चार पॅनल करा, मी कधी थांबवलंय? पाच पॅनल करा, आमची काही कधीही विरोधकाची भूमिका नाही. पण शिर्डीमधलं सगळ्यात मोठं दुर्दैव हे आहे की लोक केलेले उपकार सुद्धा विसरतात. हे सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. म्हणजे उपकार केलेले विसरले असले तर त्याची आठवण दुर्दैवाने करून द्यायला माझा जन्म झालाय, त्यामुळे ती मला करून द्यावी लागते, जे कोणी असेल. आणि म्हणून मला शिर्डीच्या गोरगरीब जनतेवर अतिप्रेम आहे, कारण की त्यांच्यासाठी मी कधी काही केलं नाही, पण त्यांनी आम्हाला कधीच सोडलं नाही. हे या शिर्डीची रचना आहे आणि ती शेवटपर्यंत राहणार. अनेक लोक आहेत ज्यांना आम्ही कधी काही देऊ शकलो नाही, ना कधी आरक्षण उठवलं, ना कधी त्यांचे बंगले बांधून दिले, ना कधी त्यांच्या मुलांना नोकरी लावलं. पण या विश्वासाने की माझा मुलगा, माझा परिवार जर आनंदात शिर्डीत राहायचा असेल तर विखे पाटील परिवाराला मी सोडणार नाही, अशा भावनेत राहणारे झोपडपट्टीमध्ये असंख्य लोक आहेत ज्यांच्या जीवावर आम्ही राजकारण करतो. आणि जोपर्यंत असे लोक या मतदारसंघामध्ये आहेत तोपर्यंत इथं नामदार साहेबांना कोणीही हरू शकत नाही. ही काळी दगडावरची पांढरी रेख आहे. अनेक लोकांनी प्रयत्न करून झाले, दगडावर डोकं आपटून झाले, सगळा प्रयत्न झालाय. शेजारून उधारीवर लोक आणले, इकडून उधारीवर लोक आणले, सगळे परतवले जातात. कारण की आपलं काम हे नैतिकतेने चालतं, समाजहिताने चालतं आणि सर्व सामाजिक समतोल ठेवून आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून मला आनंद होतो की विठ्ठल पवार सारखा एक मित्र मला या पूर्ण प्रवासामध्ये लाभला, चांगलं काम केलं, त्याच्यामध्ये त्याचं एक मोठं योगदान होतं. तो स्वतःच्या कष्टाने चेअरमन झाला, मी काय त्याला केलेलं नाही. मी अगोदरही म्हटलं आणि आजही सांगतो, माझं काही क्रेडिट नाही. त्यांनी एकच गोष्ट काळजीपूर्वक केली की तो माझ्याबद्दल कधी वाईट बोलला नाही. त्यामुळे जेव्हा तो उभा होता तेव्हा मी भानगडीत पडलो नाही.
तर त्यांनी माझंच कधी वाईट केलं नाही तर मी त्याच्या मागे कशाला लागू बाबा. त्यामुळे माझं वाईट न करणाऱ्या माणसाचं मी कधीच वाईट करणार नाही. ज्यांनी केलं त्यांनाच सोडणार नाही हे शंभर टक्के. जे माझ्या कधी आडव्यात गेले नाही त्यांच्या आडव्यात मी अजिबात जात नाही. भलेही त्यांनी राजकीय भूमिका विरोधात बूथवर का बसाना, ती त्याच्या पक्षाची भूमिका आहे, ते आम्ही सन्मानाने मान्य करू. त्या बाबतीत कधीच काही आपलं दुमत नाही. असंख्य असे लोक, मी तर आज जे भारतीय जनता पार्टीचं गाडीकर साहेब तुम्हाला सांगतो, हे आपण यावेळेस केलं, गृहमंत्र्यांचा प्रोग्राम लागला, मी हातबल झालो यार, म्हणलं एवढ्या कमी वेळात भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आल्यानंतर असे असे पोरं सापडले, कधी चहा मागत नाहीत, वडापाव मागत नाही, पूर्ण शिर्डी स्वतःच्या कष्टाने रात्रंदिवस उभं करून सजवली आणि म्हणून त्याच लोकांचे फोटो मी आम्ही बरोबर काढले लाईनमध्ये उभं करून. असे अनेक लोक आहेत, असंख्य शिपाई आहेत संघटनेमध्ये, ज्यांना दुर्दैवाने साहेबांना दिसलंच नाही काही लोकांच्या पलीकडे. मी पाठीमागून सुरुवात केली आणि पाठीमागून असंख्य मुलं, असंख्य कार्यकर्ते, प्रत्येक जातीचे, प्रत्येक धर्माचे, इथं शिर्डीमध्ये याच भूमीमध्ये जन्म दिले, प्रत्येकाचं एक विशिष्ट कौशल्य आहे. प्रत्येक जण हुशारच असेल असं नाहीये, पण प्रत्येक माणसाची उपयोगिता काय, त्याचं ज्ञान किती आणि त्याचा वापर कसा केला पाहिजे हे नेत्याला कळायला पाहिजे आणि तेच मी करतो. मेंदूच्या डॉक्टरला गुडघ्याचं ऑपरेशन करायला सांगितलं तर चालत नाही आणि गुडघ्याचं मेंदूला करायला सांगितलं तर उपयोग नाही. जो आजार आहे त्या आजारासाठी योग्य माणूस शोधते आणि तो आजार तसा बरा करून घेणे हे बाबांच्या कृपा आशीर्वादाने मला जमलं आणि ते मी करत आलेलो आहे. मी कोणालाही उद्देशून काही बोललेलो नाही. लोक शब्दामध्ये अर्थ काढतात. आमचे पत्रकार मित्र सगळे हुशार आहेत. नाव न घेता टीका एक प्रतवाक्य आहे मीडियासाठी, नाव घेता टीका. आता काय कोणाचं नाव घ्यायचं? यादी काढायची ठरली तर प्रचंड मोठी निघेल, त्यामुळे कोणाचं नाव नाही बाबा. असं एक नाही आहे शिर्डीमध्ये, अनेक आहेत. पण मग मी ठरवलं आता बाबाच पाहतील, बाबांनी योग्य दिशेने पाहिलं आणि कृपा झाली तर ठीक आहे, आपण काम करत राहू. मी तसं फटकळ बोलायला बदनाम झालोय, पण मी जे आहे ते सत्य बोलतो, कारण की शिर्डीचा आवाज हा सुजय विखे आहे. प्रत्येक झोपडपट्टीच्या व्यक्तीचा आवाज सुजय विखे आहे, संस्थांच्या कर्मचाऱ्यांचा आवाज सुजय विखे आहे, रिक्षा चालकाचा आवाज सुजय विखे आहे, पुढाऱ्यांचा आवाज सुजय विखे आहे. आणि माझा आवाज कोणी दाबू शकत नाही. माझी भूमिका ठाम आहे. शिर्डीच्या विकासासाठी जे बोलावं लागेल ते सुजय विखे बोलणार. आपण चांगलं काम करत आहात, पण या गोष्टी आपल्या निदर्शनात मी वारंवार आणून देतो आणि आपण त्याच्यात लक्ष घेऊन कारवाई करता, त्याचा मला विशेष आनंद आहे. तुम्ही जी काही उरलेली तुमची सेवा आहे ती इथंच पूर्ण करणार हा विश्वास मला आहे. तुमच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम इथंच आपण घेणार हे पण मला विश्वास आहे, कारण की तुम्ही जरी जायचा निर्णय घेतला तर आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही, कारण की आमच्या नशिबाला पण बऱ्याच दिवसानंतर ऐकून घेणारा शिव सापडला.
नाहीतर काय आता मला काय शब्दप्रयोग करायचे नाही. असे असे आम्ही पाहिलेत की न बोललेलं बरं. पण तुम्ही अतिशय प्रदीर्घ काळ काढला आणि ग्रामस्थ तुमच्याबद्दल चांगलं बोलता म्हणजे चांगलं. शिर्डीचे लोक फार चांगलं बोलत नाहीत कोणाबद्दल. आम्हाला चाळीस वर्ष झाली तरी आमच्याबद्दल चांगलं नाही बोलत, तुमच्याबद्दल चांगलं बोलतो आम्ही येतच बरीच ना आजपर्यंत नाही काढायला. हा हे माजरा काय हे मला कळायचं, कमलाकर कोते कुठून घ्यायचं मी त्यांच्याकडून.
कधी काम बिघडेल काय सांगते.
हा हे पण घातक असतं बरं का एकदम.
हा, हे कधी काम बिघडेल सांगता येत नाही.
हा, त्यामुळे जे आम्हाला चाळीस वर्षात जमलं नाही ते तुम्ही अडीच दीड वर्षामध्ये कमलाकर भाऊच्या तोंडातून करून दाखवलं, याचा मला विशेष आनंद आहे.